करण समाज कार्रवाई हम हम सब सब है हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम अर्धमसला मस्जिद समाज स्पोट प्रकरणी समाज कर कार्रवाई अर्ध मसला मस्जिद स्फोट प्रकरण समाज कर कार्रवाई पाचे गांव कारमनाथ मंदिर कार्रवाई

केवळ धार्मिक भावना दुखावणे मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळाची तोडफोड करणे एकत्रित हे कृत्य दोन समाजामध्ये ते निर्माण कर आहे हे देशद्रोही कृत्य आहे त्यामुळं त्याचबरोबर गेवराई तालुक्यातील पाचेगाव येथील काणिकनाथ मंदिरावर काही लोकांनी हृदय केंद्र पाठवले जे कृत्य सुद्धा एक कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्यासारखं आहे या दोन्ही कृत्यांचा लिंबागने शेते आम्ही सगळं समाजातील सर्व समाजातील समाज बांधव निषेध व्यक्त करत हो, आहोत आणि यातील आरोपींना समाजोकांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी